जय शंभूराजे मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ए आय तुमचा स्वतःचा एखादा बॉट जर तयार करायचा असेल तर कशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसं की मागल्या एका मी जो की काल व्हिडिओ एक अपलोड केला त्यात मी तुम्हाला सांगितलं कसं तुम्ही ए I bot आहे ते त्यांच्याशी तुम्ही डायरेक्ट तुमचा कोणता कॉन्टॅक्ट असेल तो तुम्ही कसा करू शकता. म्हणजे एखाद्या टॉपिकविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही डायरेक्ट त्या ए आय बॉटला विचारू शकता. तर ते ए I bot आहे तुम्ही स्वतःचं कसं क्रिएट करू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसं की इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही पाहिलं असेल आणि व्हॉट्सअपला सुद्धा आता ए I bots आहेत ते आलेले आहेत, ते तुम्ही स्वतःचा सुद्धा क्रिएट करू शकता. एकदम सिम्पल आहे. आणि तुम्हाला आज सांगणार आहे की दोन्हीकडे पण कशा पद्धतीतून क्रिएट करा. जसं की इंस्टाग्रामला व्हॉट्सअपला सुद्धा तुम्ही क्रिएट करू शकता. कशा पद्धतीने क्रिएट करायचं काय सगळं काय सांगतो त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारची बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे मी इथून पुढचे व्हिडिओज अपलोड करून त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्स समजाय ते आपण जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलो आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम ह्या दोन्हीकडे जर तुम्हाला जर तुमचा ए आय स्वतःचा बॉट जर क्रिएट करायचा असेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो काय करावं लागतं की तुम्हाला इंस्टाग्रामलाच फक्त सगळ्यात पहिले तर बॉट क्रिएट करावा लागतो आणि त्यानंतर तो रिव्ह्यूला जातो आणि त्यानंतर तो व्हॉट्सअपला तुमच्या जो की असेल तो बॉट डायरेक्ट ॲटोमॅटिक येतो. त्यामुळे तुम्हाला व्हॉट्सअपला क्रिएट करावं लागत नाही, तुम्हाला क्रिएट करावं लागतो इंस्टाग्रामला. ही गोष्ट सगळ्यात पहिले तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, इंस्टाग्राम असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर पहिली तर गोष्ट तुम्ही काय करू शकता मेसेजमधून किंवा जसं की आता तुम्हाला सांगतो सगळ्यात पहिले तर सोपी ट्रिक आहे मेसेजमध्ये जायचं आहे. त्यानंतर येथे तुम्हाला हा ऑप्शन भेटतो बघू शकता, हा जो काही ऑप्शन आहे ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर येथे लोडिंग येईल आणि येथे तुमच्यामोर जे काही ए आयचे सगळे बॉट्स असतील ते तुमच्यामोर येणार. जसं की मी इंटरनेट माझं असेल ते ऑन करून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो जसं की आता इथे मी जसं की याच्यावर क्लिक केलं तर इथे बघू शकता ए I studio आहे, म्हणजे इथे ए आयचे जे काही बॉट्स असतील ते सगळे तुमच्यामोर ओपन होणार आहेत. यातील तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर पर्सनली कोणाशी चॅट करायचं असेल तर तुम्ही यातून कोणालाही चॅट करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, येथे स्वतःचा बॉट क्रिएट करायचा आहे. क्रिएट करण्यासाठी काय केलं आहे, इथे क्रिएटचा एक ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, हे क्रिएटच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघू शकता अशामध्ये इंटरफेस येईल, त्यानंतर कंटिन्यू करून घ्या. येथे काय करायचं आहे, तुमचा कोणत्या टॉपिकवर तुम्हाला बॉट क्रिएट करायचा आहे. जसं की समजा मला येथे जसं की आता समजा आपल्याला एखादा करायचा आहे, जसं की समजा आतून मी इथून नॉर्मली एखादा स्टेटस किंवा व्हॉट्सअप अशा पद्धतीतून मी सर्च करतो, व्हॉट्सअप टिप्स करू शकता. मी जसं की टिप्स व्हॉट्सअप टिप्स टाकला आहे, इथे बघू शकता व्हॉट्सअप टिप्स टाकला. जसं तुमचा कोणता टॉपिक असेल तो टॉपिक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर येथे एक नेक्स्ट जर तुम्हाला बटन दिसेल बघू शकता, त्या नेक्स्टच्या बटनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, येथे संपूर्ण ज्या काही माहिती आहे ते ॲटोमॅटिक येणार आहे. तुम्ही इथून जी काय तुम्ही नेमसुद्धा चेंज करू शकता. जर तुम्ही येथे ह्या ॲरोवर क्लिक केलं तर बघू शकता अशा पद्धतीने ॲटोमॅटिक आहे, नेम चेंज होणार आहे. त्यानंतर येथे बघू शकता व्हॉट्सअपचं सगळे काही ते अशा पद्धतीने लिहून येणार आहे. येथे तुम्हाला काही लिहिण्याची सुद्धा गरज नाही. जर नाव चेंज करायचं असेल तर येथे क्लिक करू शकता आणि येथून जसं की आता बघू शकता आपण टेक बॉय अशा पद्धतीने आपलं जे की चॅनलचं जे की नाव असेल ते अशा पद्धतीनं आपण इथून टाकून घेऊ. जसं की आता बघू शकता इथून मी टेक बॉय अशा पद्धतीने टाकलं आहे. ओके, टेक बॉय आपण नाव टाकलं आहे. त्यानंतर येथे बघू शकता येथे तुम्हाला सेटिंग्स काय काय करायचे आहेत. इथे ॲडव्हान्स्ड जे काही ॲडव्हान्स्ड सेटिंग्स आहे आणि ॲडव्हान्स एक आहे. तर सगळ्यात पहिले तर ऑडियन्स जी आहे त्यावर क्लिक करून घेतो. इथून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जो की हा बॉट बनवणार सगळ्यांसाठी बनवणार का क्लोज फ्रेंड्ससाठी बनवणार का ओनली तुमच्यासाठी बनवणार, अशा गोष्टी इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. एव्हरीवन म्हणजे सगळे जे की बॉट आहेत ते यूज करू शकतात. दुसरे काही क्लोज फ्रेंड म्हणजे तुमचे जे काही फ्रेंड्स असतील क्लोज फ्रेंड तुम्ही सिलेक्ट करू शकता, तितक्याच फ्रेंडना तुम्ही जे काही तो बॉट तुमचा जो काही तो सजेस्ट होणार आहे. ओनली मी म्हणजे फक्त तुम्ही स्वतःच यूज करू शकता. ओके, त्यानंतर येथे बघू शकता शो ऑन my profile, म्हणजे की तुम्हाला सांगतो कसं असतं, प्रोफाईलवर तुमचा जो की आहे जर बॉट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला तिथे दिसणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तिथे दिसू नये तर हे ऑप्शनला तुम्हाला बंद करून घ्यायचं आहे. जर तुम्ही याला ऑन केलं तर तुमच्या जी की आहे प्रोफाईलवर तुम्हाला जो की आहे तिथे प्रत्येक जो कोणी व्हिजिट करेल त्याला जी की बॉट आहे तो दिसणार आहे, तो क्लिक करून तो जी बॉटशी तो डायरेक्ट आहे ती चॅट करू शकतो. ओके, जर तुम्ही इथून बंद केला तर ते हाईडसुद्धा करू शकता. ओके, त्यानंतर डन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲडव्हान्स्ड सेटिंगमध्ये जायचं आहे. महत्त्वाची गोष्ट इथे काय, इथे तुम्हाला एक मेसेज टाईप करा. जसं की समजा एखाद्या नवीन व्यक्तीने जर तुमच्या बॉटवर डायरेक्ट आला तर इथे तुम्ही समजा त्याचं welcome अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. काही तुम्हाला समजा असं की हाय इथे बघू शकता हाय welcome किंवा अशा पद्धती हाय मी लिहिलं आहे बघू शकता. अशा पद्धतीतून समजा तुम्हाला जर मेसेज जास्त मोठा लिहायचा असेल तर लिहू शकता हाय, जसा जशा पद्धतीने तुमची जी की जसं की तुम्ही समजा एखाद्या टेकविषयी माहिती देताय तर संपूर्ण डिटेल्स लिहू शकता हाय अशा पद्धतीतून. जसं की सुरुवातीला आपण कसं इंट्रो देतो तशा पद्धतीने तुम्ही इंट्रो पूर्ण इथे लिहू शकता. ओके, त्यानंतर येथे जी काय माहिती भरायची असेल ती संपूर्ण तुम्ही माहिती भरू शकता. बाकी काय नाही, इतकंच तुम्हाला करायचं आहे. आणि त्यानंतर ते डन बटनवर क्लिक करता आणि त्यानंतर जी काही क्रिएट विथ ए आयच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. ओके, त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला डी पी जर इथे चेंज करायचा असेल तुमच्या गॅलरीतला डी पी इथे तुम्ही ठेवू शकत नाही. डायरेक्ट जो की डी पी आहे तो तुम्ही इझिली आहे तो ए आयच्या मदतीतूनच चेंज करू शकता. बघू शकता अशा. तर आता आपला जो की बॉट आहे तो ऑलरेडी क्रिएट झाला आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक काय करायचं, आता समजा जो की बॉट आहे आपला क्रिएट झाला आहे तर तो तो कसा पाहायचा ते तुम्हाला सांगतो. हाय तीच प्रोसेस तुम्हाला काय करायचं, तर मेसेजवर क्लिक करायचं आहे, त्यानंतर येथे क्लिक करून घ्यायचा आहे आणि येथे तुम्ही जे की नाव टाकलं आहे ज्या बॉटला तशा पद्धतीतून तुम्हाला येथे नाव आहे ते टाकून घ्यायचं आहे. जसं की आता आपला जो की बॉट असेल त्याला बघू शकता अशा पद्धतीने मी टाकला आहे. टाकल्यानंतर बघू शकता जो की हा बॉट आहे हा आपण आत्ता क्रिएट केला तर मी ह्याच्यावर क्लिक केलं तर येथून मी जी की आहे अशा पद्धतीतून टाईप करू शकतो बघू शकता, जी की इझिली आहे. पण महत्त्वाची गोष्ट बघू शकता हे जी की आहे अशा पद्धतीतून तुम्हाला मेसेजचा रिप्लाय देत आहे. याला कस्टमाइज करायला लागतं, म्हणजे प्रॉपर जे काही गोष्टी असतील त्या सगळ्या कस्टमाइज तुम्ही इझिली करू शकता. त्यासाठी काय करायचं, इथे सेटिंगचा ऑप्शन भेटतो, यावर क्लिक करूनसुद्धा तुम्ही कस्टमाइज करू शकता. बघू शकता क्लिक केल्यानंतर इथून सेटिंगमध्ये जाऊन सगळं काही कस्टमाइज इथून करू शकता जर करायचं असेल तर. आता राहिला विषय व्हॉट्सअपवर कशा पद्धतीतून हा जो की बॉट आहे तो येऊ शकतो. तर आता सध्या तुम्हाला सांगतो हा जो की बॉट आहे हा रिमूव्हमध्ये जाणार आहे आणि चोवीस तासानंतर तुमच्या व्हॉट्सअपमध्ये सुद्धा जो की हा हा बॉट दिसणार. त्यासाठी काय करायचं, व्हॉट्सअप तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. जसं की आता बघू शकता इथे व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअप ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला प्लस बटनवर इथे क्लिक करून इथे चॅट विथ ए आयचा ऑप्शन भेटेल, यावर क्लिक करून सर्च बारमध्ये जायचं आहे आणि येथे तुम्हाला TAKE BOY जो की आत्ता नाव टाकलं आहे तसं मला इथे टाईप करायचं. ओके, अशा पद्धतीतून सर्च करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा जो की बॉट असेल तो बघू शकता इथे ऑलरेडी आपला जो की आहे इथे आलेला आहे. बघू शकता अशा पद्धती अशाच पद्धतीतून तुम्ही कोणताही तुमचा जर बॉट असेल तो अशा पद्धतीने क्रिएट करू शकता. याला डिलीट कशा पद्धतीतून करायचा याच्यावर जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनल आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर चला आपण भेटूया उद्याच्या एक नवीन अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.